नमस्कार, आपण आलोय श्री मकरंद विचारे वरवेली मराठवाडी यांच्या घरी गणपतीचा देखावा पाहण्यासाठी. तर आपण प्रथम पाहतोय त्यांनी घरगुती एक कारंजा बनवलाय. प्लास्टिकच्या कागद वापरून त्यांनी हा कारंजा बनवलाय. त्यानंतर आपण पाहूया गणपतीचा देखावा. त्याचा विषय आहे प्लास्टिकचा पुनर्वापर.
विघ्न विनाशक गुणिजन पालक, विघ्न विनाशक गुणिजन पालक, दुरित
नमस्कार, आपण पाहतोय श्री मकरंद विचारे वरवेली यांचा गणपतीचा देखावा. विषय प्लास्टिकचा पुनर्वापर. आपण आता जिकडे तिकडे पाहतो की रस्त्यावरती किंवा कुठेही प्लास्टिकच्या बाटल्या वापरून आपण फेकून देतो किंवा कुठच्याही प्लास्टिकच्या वस्तू आपण फेकून देतो, तर त्यांचा वापर आम्ही करून हा देखावा बनवलाय. या प्लास्टिकच्या बाटल्या अन्नपूर्णा हॉटेल गुहागर यांच्याकडून आम्ही घेतलेत आणि त्या स्वच्छ करून आम्ही या देखाव्यासाठी वापर केलेला आहे. त्यानंतर हा जो गणपती आहे तो बनवला आहे शाडूची माती आणि आपली चिऱ्याची माती, म्हणजे आपल्या गुहागरमधलीच माती, या दोघांचं मिश्रण करून हा गणपती श्री दाभोळकर पालपिण यांनी बनवलाय. आणि इतर जी सजावट ही सगळी मकरंद विचारे आणि त्याचे बंधू यांनी बनवले. आणि या देखावा सजावटीमध्ये जास्तीत जास्त प्लास्टिकचा पुनर्वापर आपण कसा करू शकतो, तर आपण पाहतोय खाली ते झाडं वगैरे लावले, ती ग्लासं आपण प्लास्टिकची वापर केल्यानंतर आपण फेकून देतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण लागवड केली तर ग्लासांचा उपयोग आपण करू शकतोय आणि हे होऊ शकतोय, वापर होऊ शकतोय. त्यानंतर ही जी बैलगाडी ही सुद्धा आम्ही घरगुतीच आम्ही बनवले. तर असा जर आपण देखाव्यासाठी जर प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर केला किंवा प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तूंचा वापर केला तर नक्कीच उपयोग होऊ शकतोय. त्यानंतर आपण पाहूया प्लास्टिकच्या वस्तूंपासून ज्या वेगवेगळ्या आपण जर वस्तू बनवल्या तर लग्नामध्ये किंवा जे रुखवत लागतो तो रुखवतामध्ये अशा प्लास्टिकच्या वस्तू आपण ठेवल्या तर त्याला खूप मागणी आहे आणि त्याचा पुनर्वापरही होऊ शकेल आणि आपल्याला पैसेही मिळू शकतील. एखाद्याला एक छोटासा उद्योग हा चालू करता येईल. उदाहरणार्थ जे कॅन असतो ते आपण फेकून देतो, त्याच्यापासून आम्ही गणपती बनवलाय. अशा वेगवेगळ्या वस्तू इथं बनवता आपण येऊ शकतात आणि एखाद्याला हा उद्योगही होऊ शकतोय. तर अशा कुठच्याही प्लास्टिकच्या वस्तू फेकून आपण न देता हा जो झुंबा जे वेल दिसतोय त्या प्लास्टिकच्या बाटल्या आम्ही 5 घेतल्या तर त्याच्यामध्ये हा वेल लावलाय. असा छोटा आणि सुंदर असा झुंबर आपण बनवलाय. अशा जर आपण प्लास्टिकच्या टाकाऊ वस्तूंपासून आपण जर देखावे किंवा अशा वस्तू बनवल्या तर नक्कीच आपण पर्यावरणासाठी आपण काहीतरी मदत आपण करू शकतो. धन्यवाद.